करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तम असं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला जर कोणी नावं ठेवत असेल, जी व्यक्ती आपल्याला नावं ठेवते त्या व्यक्तीला उलट कधीही बोलू नका, उलट दुर्लक्ष करा. जी व्यक्ती आपल्याला नावं ठेवणारी आहे त्या व्यक्तीने आपल्याला का नावं ठेवलेली आहेत हे याची संपूर्ण माहिती आपण घेणं गरजेचं आहे. कारण समाजात जितक्या उंचीवर आपण पोहोचतो ना, ती फक्त त्या व्यक्तीमध्ये असलेल्या कर्तृत्वामुळे नव्हे, तर तिच्यासोबत असलेल्या लोकांचा सुद्धा त्यात महत्त्वाचा वाटा असतो. लोक आपल्याला झाडावर चढवतील, परंतु तीच लोक आपल्याला झाडावरून आपटवतील. कारण का, काही लोक आपल्याला मदत करण्यासाठी धावून येत असतात, तर काही लोक फक्त आपल्याला सल्ले देत असतात. मग आता विचार करायचा, आपला देह प्रत्यक्षात कोणत्या लोकांसोबत असला पाहिजे. आपल्याला नावं ठेवणारी जी लोकं आहेत त्यांच्याशी आपण कसं वागलं पाहिजे, कसे बोललो पाहिजे. जर आपल्या मुखातून एखादा वाईट शब्द जर त्यांच्यासमोर जर निघाला तर तो एक शब्द बघा प्रत्यक्षात दुसऱ्यांना सांगत जातील. आपल्या बाबतीत चांगलं जर झालं, आपल्या बाबतीत चांगलं काही घडलं तर लोकांना सांगणार नाही, परंतु आपल्या बाबतीत जर एखादी वाईट घटना घडली, एखादी गोष्ट चुकीची घडली तर बघा वाऱ्यासारखी ती गोष्ट पसरवतील. म्हणून आपल्यामध्ये जी वागणूक आहे ना ती उत्तमाची असणं आवश्यक आहे. आपण कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बळ आल्यावर पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं मात्र कधीही विसरू नये. विचार करा, आपला देह हा असाच आहे.
आपल्यामध्ये असणारा जो गर्वपणा आहे, मीपणा आहे, कशामुळे? पैसा आला. पैसा नव्हता तेव्हा बघा आपण मातीच्या घरामध्ये, कौलाच्या घरामध्ये राहत होतो. परंतु आपल्याला पैसा आला, नाव मिळालं, तर बघा प्रत्यक्ष आपण हवेत गेलो. आता आपण कोणालाही विचारत नाही आता, कारण आपल्याला मध्ये एकच प्रश्न की माझ्यासारखा दुसरा कोणीही नाही. आपण हवेत उडलेलो आहोत. परंतु कितीही जरी आपण यशस्वी झालात, कितीही तुम्ही टप्पे गाठत गाठत पुढे गेलात, तरी मात्र ज्या पृथ्वीतलावर आपला जन्म झालेला आहे त्या मातेला कधी विसरू नये. कारण का भाग दिलेला आहे? ऋणानुबंध आपले घट्ट असणं गरजेचं आहे. तसंच पाखरानं सुद्धा आभाळात जरूर उडावं, मग ज्या घरट्यामध्ये आपल्याला ऊब मिळाली ना, ते घरटं मात्र विसरायचं नाही. आपण पण तसेच आहोत. आपल्याला बघा, जसं आपण बोलतो ना की माझं शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी बिनधास्त आहे, परंतु आपलं शालेय शिक्षण ज्या दृष्टीने आपलं झालं ते दिवस कधी विसरायचे नाही आहेत. आता जरी दिवस आपले बदलले असतील, परंतु मागचे दिवस कधीही विसरू नका. आपण भूतकाळ विसरून चाललेलो आहोत, परंतु भूतकाळाला धरून वर्तमानकाळ जगत भविष्याची चिंता न करता पुढे जाणं गरजेचं आहे. नात्यांमध्ये जर ओढ असली तर बघा कधीही ओढाताण होणार नाही, कारण मनुष्याला त्याचं भोग हे भोगूनच संपवावं लागत असतं, ते टाळता येत नाही, कारण तो त्याच्या कर्माचा हिशोब असतो. आपण काय विचार करतो की स्वर्ग आणि नरक, मेल्यावर स्वर्ग आहे, मेल्यावर स्वर्ग नाही आहे, स्वर्ग इथेच आहे. जर तू परमेश्वराचे स्मरण करत असशील, नामस्मरण करत असशील, ईश्वरी पूजा करत असशील, तर नक्कीच स्वर्ग इथेच आहे. आणि नरक म्हणजे काय? तुझ्या हातून घडणारी जी वाईट गोष्ट आहे, तू लोकांना बघा वाईट दृष्टीने बोलत आहेस, तुझ्या हातून वाईट गोष्ट घडत आहे, मग या पापाचं जो वाटा आहे, जो भोग आहे, तो तुला इथंच भोगावं लागणार आहे, बरोबर की नाही?
कारण तो त्याच्या कर्माचा हिशोब त्याला इथं सोडवावा लागणार आहे. म्हणून आपण कसं वागलं पाहिजे. शब्द कधी मन मोकळं करत असतात तर कधी तोंड बंद करत असतात. आपण सुद्धा बघा, आपल्या मनाला पडलेला प्रश्न आहे ना, की असं वाटतं की कोणासमोर आपल्याला ते शब्द बोलले पाहिजेत किंवा कोणासमोर ते प्रश्न मांडले पाहिजेत तर आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. परंतु काही वेळेला असं असतं ना की या व्यक्तीसमोर जर आपण बोलायला गेलो ना, ते ही व्यक्ती आपली इज्जतच काढेल, आपल्याला भावसुद्धा देणार नाही आणि विचारलेल्या प्रश्नाची सहजपणे उत्तरंसुद्धा देणार नाही. मग त्यापेक्षा आपलं तोंड बंद असलेलं चांगलं. म्हणजे असं सुद्धा वाटतं की नाही. मग विचार करा, योग्य वेळी चुकीच्या गोष्टींपासून स्वतःला दूर जरी ठेवले ना तरी अयोग्य वेळ आयुष्यात येत नाही. म्हणून चुकीच्या गोष्टीपासून स्वतःला दूर दूर ठेवणं गरजेचं आहे. लोकांचं निरीक्षण करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करा, केव्हाही चांगलं आहे. आपण सकाळपासून रात्रीपर्यंत लोकांचं निरीक्षण करत असतो. लोकांच्या वाटेला काय आलेलं आहे, लोकांच्या घरामध्ये ही वस्तू आलेली आहे, आपल्या घरामध्ये अजून ही वस्तू आलेली नाही आहे. आपण लोकांचं निरीक्षण करण्यापेक्षा की हा असा वागतो, ही अशी वागते, हा असा बोलतो, ती अशी बोलते, त्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण कर की मी आणि माझा देह हा कुठे चुकतोय, खरं काय आहे, हे जर जाणून घेतलंस ना तर केव्हाही चांगलं आहे. परंतु आपण स्वतःचं आत्मपरीक्षण पाहत नाही. आनंद हा एक भास आहे, तो काही विकत घेण्यासारखं वस्तू नाही आहे, ज्याच्या शोधात आज प्रत्येकजण आहे. दुःख हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे, तरीही अशा जीवनात तोच जिंकतो आणि ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. आनंदी ही अशी वस्तू आहे ना, ती बाजारात विकत घेण्यासारखी नाही आहे. आपण ज्याच्या शोधात आज प्रत्येकजण आहोत की माझ्या वाटेला आनंद मिळावा, समाधान मिळावं, शांती प्राप्त व्हावी, परंतु हा एक अनुभव असतो. ती का सहजासहजी लोकांकडून घेता येत नाही आहे की साखर संपली एक वाटी द्या, तसं नाही आहे. आनंद, समाधान हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे, तरी अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. प्रत्येकाकडे असतं, परंतु ज्या दृष्टीने पाहिल त्या दृष्टीने.
मग आता विचार करा, सकारात्मक दृष्टिकोन आणि नकारात्मक दृष्टिकोन विचार जर केला तर सकारात्मक दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. प्रामाणिकपणा हे दुसऱ्याला दिलेलं वचन नसून स्वतःला घातलेला एक नियम असावा. प्रामाणिकपणाने आपण दुसऱ्यांना वचन देतो, परंतु त्या वचनाशी आपण प्रथमतः ठाम असणं गरजेचं आहे. बरोबर की नाही? आपण दुसऱ्यांना सांगत असतो, परंतु आपण तसं वागत नाही आहे. मग आपल्यामधील विश्वास हा पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्यामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करू शकतो. म्हणून दुःख हे पर्वता एवढं का सांगितलं? छोटासा जरी संकट आला ना तरी ते दुःख बघा पर्वता एवढं वाटत असतं. आनंद हा क्षणभर असतो, तो केव्हा निघून जाईल ते सुद्धा कळणार नाही. परंतु बघा, एखाद्या वेळी ऑपरेशन असतं बघा, त्यावेळी भूल देतात की नाही? मग भूल दिल्याशिवाय ऑपरेशन आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करताच येत नाही. आता राजकारणाचा भाग आला. राजकारण म्हणजे बाहेरचं राजकारण नाही हो, आपल्या देहाचं राजकारण, आपल्या विषय अंतरीचं राजकारण चालू आहे. आपण कसे बोलतो, कसे लोकांशी संवाद करत असतो, हे राजकारण करायचं आहे. खरं पाहायला जर गेलो, आपण खोटं बोलत असतो. खोटं बोलत असताना लोकांना ते खरं वाटतं. केव्हा केव्हा आपण जेव्हा खरं बोलतो तेव्हा लोकांना खोटं वाटतं. आता आपल्या घरामध्ये एखादा कार्यक्रम आहे किंवा आपण एखाद्या ऑफिसला निघालेलो आहोत ऑफिसच्या वेळेमध्ये आणि कुठे ट्रॅफिक असेल आणि त्यावेळेला आपण लेट पोहोचलो, तर जेव्हा आपण खरं सांगतो की बाबा आमच्या घरी कार्यक्रम होता त्यामुळे मला उशीर झाला किंवा ट्रॅफिक होती म्हणून मला लेट झालं, असं आपण खरं खरं सांगितलं, त्यावेळी समोरची व्यक्ती जी असते, आपला बॉस असेल किंवा आपले सिनियर्स असतील, त्यांना खोटं वाटतं. म्हणजे आपण जरी खरं बोललो तरी त्यांना खोटं का वाटतं? मग आपल्याला लोकं नावं ठेवतात, ही व्यक्ती खोटं बोलते, परंतु आपण समोरासमोर खरं बोललेलो आहोत. म्हणून स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटत असतात. आता आपल्याला माहिती आहे ना की आपण खरं बोललेलो आहोत, आपली चूक आपल्याला कळाली की आपण खरं बोललेलो आहोत, या मताशी मी सहमत आहे, माझ्या मार्गी येणारे जे प्रश्न आहेत ते नक्कीच सुटले जातील. प्रेम हे फुकट नसतं, त्यासाठी हृदयाची किंमत मोजावी लागत असते.
आता हृदयामध्ये बघा प्रत्यक्षपणे आपल्या भगवंत आहे. मग प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, आपल्याला मिळालेला जो नरदेह आहे, मिळालेला जो नरदेह हा फुकट जाता कामा नये. एक तरी स्वप्न आपण मनाशी बाळगा, जे तुम्हाला सकाळी सकाळी लवकर उठायला आणि रात्री जागून मेहनत करायला प्रेरणा देत राहील. अशी स्वप्न पाहत चला. लोक नावं ठेवतात ना, आपण लोकांना नावं ठेवायला जागाच ठेवायची नाही आहे. कारण का, आपल्याला जे लोक बोलणारी आहेत ना त्यांना उद्धटपणे किंवा समोरासमोर उत्तर देणं गरजेचं नाही आहे. त्यांना आपल्या कार्यातून उत्तर देणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही कार्यातून उत्तर, तुमच्या कामातून उत्तर जेव्हा द्याल ना, तेव्हा ते शांत राहतील. तिथपर्यंत ते शांत राहणार नाही. त्यांना जे काही बोलायचं आहे ना बोलू दे, परंतु आपण त्यांच्याशी कधीही उद्धटपणाने वागायचं नाही. ही संतांची शिकवण आहे. जेणे विठ्ठल मात्रा धरणे त्यांनी पथ्य सांभाळावे. का भाग दिला? कारण जर आपण लोकांशी वाईट बोलायला गेलो तर लोकंसुद्धा आपल्याला नावं ठेवतीलच आणि उलट बघा प्रत्यक्षपणे आपल्याला त्रास होईल. म्हणून आपल्याला त्रास होऊ नये, इतरांना दुःख होऊ नये, यासाठी आपल्यामध्ये जेव्हा बदल होईल तो एकमात्र बदल. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.